Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील दी प्रोग्रेसिव्ह उर्दू हायस्कूलमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अल्हाज फैज अहमद शेख यांचा शंभरावा वाढदिवस उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते, नात आणि हमद सादर करून उपस्थितांची मने जिंकली. दरम्यान, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अल्हाज फैज अहमद शेख यांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी आणि शिक्षकांच्या हस्ते फुलांचा हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर इमाद शेख, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर इलियास शेख, तसेच संस्थेचे संचालक ताहेर फडणीस, शफीकुर रहमान काझी, आर एम शेख, नझीर अहमद शेख, आसिफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अल्हाज फैज अहमद शेख यांचे चिरंजीव जव्वाद शेख आणि कन्या नाजनीनताई यांची अमेरिकेवरून खास उपस्थिती होती. तर ॲडव्होकेट जुबेर शेख, ॲडव्होकेट खालिद शेख आणि मुंबईवरून डॉक्टर दानिश शेख यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. प्रशालेतल्या विद्यार्थिनींनी सुंदर आणि अर्थपूर्ण रचना सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या सांस्कृतिक कार्यक्रमात सादर केलेल्या दुल्हन की दुआ लब पे आती है आणि हर लहजा है मोमिन की नई शान नई आन या गीतांना प्रशालेतील ग्रंथपाल जाफर मांगी यांनी दिग्दर्शन केले. या विद्यार्थिनींना स्वालेहा शेख, एजाज अहमद शेख, शाहनवाज शेख, फरखुन्निसा इनामदार, निकाह तारा शेख, फारुख बिद्री आणि वसीम रंगरेज यांनी मार्गदर्शन केले. प्रशालेतील ग्रंथपाल जाफर मांगी यांनी डॉक्टर फैज अहमद यांच्या अतुलनीय कारकिर्दीवर रचलेली कविता सादर केली.
सहारों का, नौनिहालों का फैज़ आईना है उजालों का. ये जो हलचल है शहर में इल्मी, फैज़ खिदमात का नतीजा है. ये जो वीरानियों में महके चमन, फैज़ जज्बात का नतीजा है. चेहरे चेहरे से आया इल्म निखार, आपके दम कदम से इल्म बहार. यूं ही महके बहार गुलशन की, यूं ही इकराम फैज़ होता रहे. नौनिहालों के जहन में हरदम, नौनिहालों के जहन में हरदम फैज़ साहब का नाम जिंदा रहे.
तसेच या कार्यक्रमात विविध आंतरशालेय स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी यांनी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एजाज अहमद शेख यांनी केलं, तर पर्यवेक्षिका सादिका बारागाजी यांनी आभार प्रदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे इन्चार्ज म्हणून ग्रंथपाल जाफर मांगी आणि शिक्षक एजाज अहमद शेख यांनी काम पाहिले.
हर लहजा।